छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया ससा आणि कासवाची गोष्ट. एका जंगलामध्ये ससा आणि कासव असे दोन मित्र राहत होते. ते दोघे नेहमीच एकत्र असायचे, एकत्र खेळायचे, दररोज एकत्र फिरायला जायचे. ससा चालायला तुरू तुरू आणि कासव चालायचे हळूहळू. कासवाच्या हळू चालण्याच्या स्वभावामुळे ससा नेहमी त्याची खिल्ली उडवून हसत असे. कासवाला मनातून खूप राग यायचा, पण सशाला तो कधी बोलून दाखवायचा नाही. एके दिवशी नेहमीप्रमाणे ससा आणि कासव गेले जंगलात फिरायला. ससा कासवाला चिडवून म्हणाला, कासवा तू किती रे हळूहळू चालतोस? कासव म्हणाले, लावतोस का माझ्यासोबत धावण्याची शर्यत? ससा हसून म्हणाला, हो हो, पण शर्यत तर मी जिंकणार बघ. कासव म्हणाले, ठीक आहे. ते दूर डोंगरावर वडाचे झाड आहे ना, तिथपर्यंत धावायचे. जो अगोदर पोहोचेल तो शर्यत जिंकेल. ससा म्हणाला, कबूल. शर्यतीचा दिवस निश्चित झाला. दुसऱ्या दिवशी जंगलातील सगळे प्राणी शर्यत पाहण्यासाठी जमा झाले. शर्यत सुरू झाली. ससा जोर जोरात धावू लागला. कासव मात्र हळूहळू चालत होते. बघता बघता ससा खूप पुढे गेला. पुढे त्याला हिरवेगार कोवळे गवत दिसले. मुळा गाजराचा मळा दिसला. धावून धावून त्याला आता भूकही लागली होती. त्याने मागे वळून पाहिले तर कासव खूपच मागे होते. सशाने मनात म्हटले, कासव तर खूप मागे आहे, इथेच थांबून थोडा वेळ आराम करावा. असे म्हणून त्याने कोवळे हिरवे गवत, गाजर आणि मुळ्यावर ताव मारला. पोटभर खाल्ल्यावर जवळच्या झाडाच्या थंडगार सावलीत विश्रांती घेत असताना कधी झोप लागली हे सशाला देखील कळले नाही. इकडे कासव कुठेही थांबले नाही. ते हळूहळू चालत सशाजवळ आले. ससा झोपलेला पाहून कासव हसले, पण न थांबता पुढे चालतच राहिले. लवकरच ते वडाच्या झाडाजवळ पोहोचले. थोड्या वेळाने सशाला जाग आली. तो धूम पळत सुटला, पण काहीही उपयोग झाला नाही. कासव तर वडाच्या झाडापाशी आधीच पोहोचले होते. कासवाने शर्यत जिंकली आणि सशाची फजिती झाली. सर्व प्राण्यांनी कासवाची प्रशंसा केली. सशाच्या गर्विष्ठ स्वभावामुळे मात्र सशाकडे पाहून सर्वजण हसत होते. या कथेतील तात्पर्य बघूया. तुमच्या कोणत्याही कमकुवत प्रतिस्पर्ध्याला कधीही कमी लेखू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.